नमस्कार. पुण्याचं प्रकरण vaishnavi hagavane एक्कावन्न तोळे सोनं देऊन, एक्कावन्न तोळे सोनं देऊन, चांदी देऊन, गाडी देऊन जर त्या मुलीला आत्महत्या करण्याची वेळ आणतात हे लोक, तर काय चाललंय जगामध्ये? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? काय चालू आहे? आज आपण एवढा हुंडा देऊन मुलीला लहानाचं मोठं करून त्या बिचारीला आत्महत्या करायची वेळ आली. राक्षसाच्या घरी दिलं होतं का हिच्या वडिलांनी? राक्षस लोक आहेत, राक्षस लोक. मुलींनो, श्रीमंताचा श्रीमंत नवरा मिळण्याचा हट्ट करू नका. गरीबच असला पाहिजे, पण तो तुमच्या जीवाला जीव लावणारा असू दे. नको त्याला शेती बाडी नसली तर चालते, तो भाड्याच्या घरात राहिला तर चालते, तो दहा पंधरा हजार कमवला तर चालते, पण तुमचा मुलींनो जीव वाचला तर पाहिजे. तुम्हाला जीव लावणारा तर भेटला पाहिजे ना. काय करता श्रीमंत लोक हे हे श्रीमंत लोकांनी असा घात केलाय, त्या वैष्णवीचा घात झालाय, घात. आज यांनी पैसा, सोन्याचा पिंजरा होता तिच्यासाठी, सोन्याचा पिंजरा त्यांच्या घरात, ती पिंजऱ्यात, सोन्याच्या पिंजऱ्यात अडकलेली होती. वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे. सगळ्यांनी असं मागणी करा की वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे. आज श्रीमंताच्या घरी लेक देऊन काय फायदा झाला तिच्या आईवडिलाचा? काय फायदा? तिच्या आईवडिलाच्या पदरात काय पडलं? श्रीमंताच्या घरात लेक देऊन तिच्या आईवडिलाच्या पदरात काहीच पडलं नाही, काहीच. त्यामुळं या व्हिडिओतून एक सांगण्यात येते माझ्या महिला भगिनींना, मुलींना, तरुण मुली विवाहित विवाह करण्यासाठी ज्या त्यांनी श्रीमंताचे स्वप्न बघत आहेत, श्रीमंत मुलाशी, नोकरीवाल्या मुलाशी लग्न करायला तयार आहेत, त्यांनी पैसा अडका, गाडी, बंगला असला पाहिजे, पण असे असे राक्षसाच्या घरात लग्न करू नका. पैसा अडख्याला भाव देऊ नका. तो गरीबच राहिला पाहिजे. त्यानं दोन वक्तीचं जेवण करण्यापुरतं जरी कमवला तर चालते माझ्या माता भगिनींनो, पण तुमच्या मुलीला सुखात ठेवील, तुमच्या मुलीला तरी असा मारणार नाही ना. काय करता? सोन्याच्या पिंजऱ्याने जीव घेतला, पण वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. आज वैष्णवीला जर न्याय नाही मिळाला तर असेच घातपात होतील, अशाच मुली आणखीन आत्महत्या करतील. हे राक्षस जे आहेत, हुंडा घेणारे राक्षस आहेत, या राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांना आधी संपवलं पाहिजे. एकाला जर शिक्षा झाली तर धडे शिकले, धडा भेटल दुसऱ्याला, नाहीतर असेच करतील. हुंडाबंदीची कायदा निघून, हुंडाबंदी झालेली असून तुम्ही हुंडा का मागला? कायदा आहे ना, शासनाने गुन्हा के गुन्हा नोंद गुन्हा म्हणलेला आहे ना, हुंडा घेणं आणि हुंडा देणं हे गुन्हा आहे. पण काय फायदा झाला? एका एका मुलीचा तरुण काय बघलं होती ना, जग दुनिया बघायचीच होती तिला, शिल्लक होती, तिचेही स्वप्न असतील ना काहीतरी, पण तिचे स्वप्न चकनाचूर झाले, चकनाचूर. आज तिने आत्महत्या करायला या लोकांनी मजबूर केले तिला, मजबूर. पण पैसा सर्वस्व नसते. घरात तुमच्या सून आली होती म्हणजे ती तुमची लक्ष्मी होती, तिला लक्ष्मीसारखी वागणूक द्यायला पाहिजे होती. ती कोणाची तरी लेकबाळ होती आणि त्या कोणाच्या तरी लेकबाळीला चांगला चांगली वागणूक द्यायला पाहिजे होती. पैसा काय हो, तुम्हाला काय कमी होतं श्रीमंत लोकायला अजून पैशाची मागणी करण्यासाठी? खूप काही दिलं होतं ना तिच्या वडिलांनी, खूप काही वैष्णवीच्या दिलं होतं, तरी पण तुम्ही अजून तिच्याशी तिच्याकडं मागणी घालत होतात आणि त्या बिचारीला मजबूर केलं हो मरायला. कोणीच मरायला तयार नसते हो, कोणीच मरायला तयार नसते. सगळ्याचा जीव सगळ्याला प्यारा असते, पण त्या बिचारी वैतागून गेली तिने तुमच्या किरकिरीने, त्यांच्या घरच्या किरकिरीने आणि त्या सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये ती सतत एकांतामध्ये पिंजऱ्यात गुरफटत गुरफटत गेली. काय झालं तिच्या तिच्या वडिलाच्या पदरात काय पडलं? पण तिच्या वडिलाला न्याय मिळणारच. कालच देवेंद्र देवन देवेंद्र फडणवीस तिच्या वडिलाला व्हिडिओ कॉलवर बोलले. देवेंद्र फडणवीस सरकार, आपलं सरकार हे न्याय देणारच आहे. सरकार ती तिच्या वडिलाला धीर देत आहे आणि सरकार न्याय देणारच आहे आणि न्याय दिलाच पाहिजे. अशा लोकायला धडा शिकवलाच पाहिजे आणि अशा लोकायला जर धडा नाही शिकवला तर दुसरे बळकावतील, दुसरे मुलीला जाच करतील. पण या प्रकरणातून एक शीख भेटलीच पाहिजे समाजाला की श्रीमंत जावाई बघू नका, जामाय जावाई कमवता असला पाहिजे आणि तो आपल्या मुलीला सुखात ठेवणारा आहे का बघा. काय करता त्याची प्रॉपर्टी, त्याची प्रॉपर्टी त्या लालची लोकाला काय करता? एका बापाच्या पदरात काय नाही पडलं ओ, निराशा निराशा. एका बापाच्या पदरात निराशा पडली, निराशा. सावध व्हा, लग्न करताना पारखून बघा, विचारपूस करा. लगेच लागलीच न विचारपूस करता, कुठली माहिती न काढता लालची लोकाला आपल्या मुली देऊ नका. कारण त्या मुली लहानाच्या मोठ्या अशा अशा लोकाला द्यायसाठी आपण लहानाच्या मोठ्या मुली केलेल्या नाहीत. काय लागलं नाही त्या मुलीला मोठं करण्यासाठी? आ एका झटक्यामध्ये ती जेव्हा मुलगी मरून जाते, त्या बापाला माईला काय कष्ट लागले असतील. तर सगळ्यांनी हाक मारली पाहिजे, सगळ्यांनी तिला न्याय मिळाला म्हणून मिळावा म्हणूनच मागणी केली पाहिजे आणि तिला न्याय मिळालाच पाहिजे. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईबर करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि वैष्णवीला न्याय मिळवून द्या. वैष्णवीला न्याय मिळणार, वैष्णवीला न्याय मिळणारच आहे आणि मिळालाच पाहिजे, तुम्हाला सांगते मी. कारण हे लोक हे लोक दुसऱ्याच्या पैशाची अपेक्षा का करतात? दुसऱ्यांनी हुंडा द्यावा हे असं का वाटते ह्या लोकायला? आणि दुसऱ्याची बायलेक म्हणजे यांची बायलेक नव्हती का? यांनी स्वतःच्या लेकीसारखं तिला समजायला पाहिजे होतं की नाही? बोला बोला, जबाब द्या सगळेजण की तिला आपल्या लेकीसारखी वागणूक द्यायला पाहिजे होतं. यांच्या घरी काही कमी नव्हतं ना, हे स्वतः श्रीमंत होते ना. माझ्या बंधूंनो बहिणींनो.